नमस्कार, कशात सगळे? मस्त ना? स्टॉक मार्केट आणि बरेच काही या सिरीजमध्ये आज आपण शेवटच्या एपिसोडमध्ये आलो आहोत असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण या एपिसोडमध्ये मी Technical Analysis आणि Fundamental Analysis एकत्रित करून दाखवणार आहे. कारण आतापर्यंत आपण या सगळ्याच गोष्टी वेगवेगळ्या समजावून घेत आलो. आपण याची सुरुवात decoding of psychology of investor, म्हणजे इन्व्हेस्टर्स काय विचार करतात आणि आपल्याला काय विचार केला पाहिजे इथून सुरुवात केली होती. त्यानंतर आपण Fundamental Analysis बघितलं, ज्याच्यामध्ये इन डेप्थ प्रत्येक गोष्ट समजावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यातल्या शेवटच्या व्हिडिओमध्ये 10 मिनिटांमध्ये Fundamental Analysis कसं होतं एखाद्या स्टॉकसाठी ते बघितलं. त्यानंतर Technical Analysis ला सुरुवात केली, त्याच्यामध्ये आपण जवळजवळ 3 स्ट्रॅटेजीज आता आपण बघितल्या. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये हे एकत्रितपणे सगळं एकदा बघूयात आणि या सिरीजचा अंत करूयात आणि मग अपकमिंग फ्युचरमध्ये काही वेगवेगळ्या टॉपिक्सवरती डिस्कस करत राहूयात. ठीक आहे, चला तर मग स्क्रीनवरती जाऊयात आणि समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात की मी या सगळ्या स्ट्रॅटेजीचा एकत्रितपणे कशा पद्धतीने युटिलाइज करतो, मी रिमाइंडर्स कसे लावतो. So let's see one sheet again, right? So मी आता सध्या माझ्या 2 नंबरच्या लिस्टमध्ये आहे, जी की मिड कॅप आणि स्मॉल कॅपचं कॉम्बिनेशन आहे. आणि ऑलरेडी मी काही अनालिसिस केलेले आहेत, स्क्रीनवरती तुम्हाला दिसतील, पण त्यातलंच आपण काही एक्झाम्पल घेत जाऊयात. सो ज्यावेळी मी हे 2 दिवसापूर्वी बघत होतो त्यावेळी मला हा जो मिंडा आहे, थ्री माइंडिया कंपनीचं नाव आहे, सॉरी फॉर the pronunciation. तर या कंपनीमध्ये मला 20%ची ग्रोथ दिसली इन सिंगल डे. सॉरी, हा वीकली लागलाय का रे? Yes, sorry. So I have to convert this into the 1 year. Yeah, perfect, right. So या पर्टिक्युलर स्टॉकचं जेव्हा मी अनालिसिस करतो तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हा 2 डेजमध्ये 20% अप गेला. So ultimately it comes under the 20% की रॅली स्ट्रॅटेजी. सो याचा मी एक रिमाइंडर लावून ठेवला होता. मी एखाद्या स्टॉकमध्ये तुम्हाला दाखवेन पण रिमाइंडर कसा लावायचा, की या प्राईसच्या खाली आला की मला तू कळव बाबा. आणि तो त्या प्राईसच्या खाली आला. मग मी काय केलं, या पर्टिक्युलर स्टॉकला Fundamental Analysis केलं. So I just go to screener आणि स्क्रीनरवरती जाऊन या पर्टिक्युलर स्टॉकला सर्च केलं. आता Fundamental Analysis शीट ओपन करावी लागेल आपल्याला आणि त्यासाठी मी माझ्या या शीटवरती आलो. Strategy, I think fundamental analysis, yes. So इकडे ऑलरेडी मी इकडे केलेलं आहे, पण परत एकदा तुम्हाला मी हे करून दाखवतो. So yes, so we will go back to the screener. Yes, so yeah, मार्केट कॅपिटल किती आहे? 33,340. So large cap. As per the strategy, 5% funds can be allocated. Now stock P किती आहे? 66.9. आणि आपण तो कसा कम्पेअर करतो? लास्ट 10 इयर्स. सो 76.9 म्हणजे 1 पॉईंट. सो पीचा जो पॉईंट आहे आपला इथे याला 1. सो टेक्निकली वरून जायला पाहिजे, पण ठीक. येस. सो ROC आणि ROE. ROC आहे 25.3 आणि ROE 18.8, जे की 15 टक्क्यापेक्षा जास्त आहेत. So 1 1 point for ROC and ROE. Now then go to debt to equity ratio. So debt equity ratio 0.01. So 0.2%पेक्षा पण काय आहे? कमी आहे. So 1 point. Then go to public holding. 30 टक्क्यापेक्षा कमी आहे, 1 पॉईंट. Then pledging, काही स्टॉक प्लेज केलेत का? 0, 1 point. Now so stock P बघितलं आपण ऑलरेडी. आता आपल्याला काय बघायचे आहेत? सेल्सच्या व्हॅल्यूज. त्या आपण इथूनही बघू शकतो. मी बेटर एक्सेल शीट एक्सपोर्ट करेन. Excel sheet exported, done. So yearly income आणि इन्कम स्टेटमेंट बघूयात आपण. इयरली इन्कम स्टेटमेंटमध्ये काय दिसतंय आपल्याला? 2014 साली 1742वरून सध्या 3733 आणि इयर ऑन इयर चांगली ग्रोथ आहे. नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे का? Yes, 246, 416. Good. Income statement quarterly growth होत आहे का? येस, होत आहे. सो 977, 975, डिसेंबरमध्ये 942. सो या तिघांचा जर कलेक्शन केलं तर 9894. अजून एक साधारण 900 कोटीच्या आसपास जरी रिझल्ट आला तरी ही 3700, 3800च्या आसपास इयरली रिझल्टला जाईल. So having a good potential. Net प्रॉफिटमध्ये growth होते का? तर होत आहे. Now just come here, sales growth, profit growth, 1 1 point. या कंपनीचा कॅश फ्लो कसा आहे? Go to the cash flow statement आणि तो आहे 110% ऑन ॲव्हरेज टोटलमध्ये. So 1 point for the cash flow. Now check for the borrowings and reserves. So balance शीटमध्ये मी गेलो, बॉरोईंग्स चेक केले. सो 121 कोटीचे 2014 साली होते, ते कमी कमी करत 9 कोटीला आले होते आणि आत्ता ते साधारण 27ला आहेत, म्हणजे ॲव्हरेज आहेत. पण त्याच कम्पॅरिझनमध्ये जेव्हा मी रिझर्व्स बघतोय त्यावेळी ते साधारण 688 कोटीवरून 1937 कोटीला गेलेत. सो 27 कोटीचं कर्ज जरी असेल तरी रिझर्व्स खूप चांगले आहेत कंपनीकडे. So can be given 1 point.
सो असं अनालिसिस केलं. So 10 out of 10 points, 7-8ला सुद्धा मी स्टॉक बाय करायला जातो, त्यामुळे that is green signal for me. आणि ज्यावेळी तो माझ्या बाईंग प्राईजमध्ये आला, सो साधारण समजा असं समजूयात की इथे तो बाईंग प्राईज आला, मी बाय केलं. मी बाय केल्यानंतर सुद्धा स्टॉक खाली केला का? 100% खाली गेला. हे मी आधी पण सांगितलं. आपण एखादा स्टॉक बाय केल्यानंतर आपल्या बाईंग प्राईसपेक्षा पण स्टॉक खाली येऊ शकतो का? तर येऊ शकतो, पण आपल्याला बाय करायचं आहे आणि आपल्या टार्गेटसाठी होल्ड करायचं आहे. हा स्टॉक आता मी बाय केला आहे, माझ्या बाईंग प्राईसपेक्षा पण खाली आहे, पण हा 100% आपल्या टार्गेट प्राईसला येणार आहे. This is one example. Similarly, म्हणजे ओव्हरऑल मी सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवली. आता याचा ॲस्ट्राजेनिकाचा आपण एक्झाम्पल घेऊया. सो ॲस्ट्राजेनिकामध्ये साधारण किती तारखेला रॅली सुरू झाली? 21 डिसेंबर 2023ला झाली आणि 3 दिवसामध्ये तो 23% वरती गेला. तिथूनही खूप वरती गेलेला आहे तो. मग काय झालं, मी ज्यावेळी अनालिसिस केलं त्यावेळी लक्षात आलं की बाबा मला साधारण हा स्टॉक 4650ला बाय करायचा आहे 20% की रॅलीसाठी. मग मी काय केलं, माझा जो ट्रेडिंग ॲप आहे, मी अपस्टॉक्स यूज करतो. अपस्टॉक्समध्ये या स्टॉकला सर्च केलं आणि तिकडे अलर्ट नावाचा फंक्शन मिळतो. सो अलर्टमध्ये जाऊन मी 4650ला मला बाय करायचं आहे, तर 4700चा अलर्ट लावला आहे. जर प्राईस लेस दॅन 4700 झाली की मला अलर्ट देऊन दे. आणि रिमार्कमध्ये लिहून ठेवलं आहे की 20% की रॅली स्ट्रॅटेजी आहे, फंडामेंटल अनालिसिस करायचं आहे आपल्याला त्यावेळेस. सो तो अलर्ट मला येईल त्या प्राईजला आल्यानंतर मी त्यावेळी पुन्हा याचा अनालिसिस करेन आणि मी स्टॉक बाय करेन. सिमिलर मेथडने कोणत्याही स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला आता सध्या मी बाटाचं जे केलं होतं त्याचंही सांगतो. बाटामध्ये सध्या आपल्याकडे अपॉर्च्युनिटी आहे. ही जी स्ट्रॅटेजी आहे ही आपली SMA स्ट्रॅटेजीबद्दल मी बोलतोय. सगळीकडेच मी असं करतो बेसिकली. सो बाटा इंडिया जो आहे, सो बाटाचा मी ज्यावेळी अनालिसिस करत होतो त्यावेळी हा स्टॉक साधारण इकडे कुठेतरी होता या प्राईजला, आणि मला एक अंदाज आला होता की इथून हा एक 5 ते 10% पडला तर मला हा स्टॉक बाय करता येईल. आणि मी याचा रिमाइंडर लावला. मी काय केलं, साधारण या ब्लॅक लाईनच्या वरती ज्यावेळी प्राईस होती त्यानंतर मी एक 5 ते 10% डाऊन करून घेतली प्राईस आणि त्याचा रिमाइंडर लावला. सो तो रिमाइंडर मला 2 दिवसापूर्वी भेटला साधारण इथे कुठेतरी. आणि ज्यावेळी मी येऊन चेक केलं तर त्यावेळी काय लक्षात आलं की बाबा माझी प्राईस खाली आहे, मग माझी ब्लॅक, मग ग्रीन आणि मग रेड लाईन आहे. आणि मग मी याचं फंडामेंटल अनालिसिस केलं. सो फंडामेंटल अनालिसिसमध्ये मला बाटासाठी किती पॉईंट मिळाले ते एकदा बघूयात आपण. Bata, can we search for it? Bata इकडे केलं होतं थोडंसं. बाटा इंडियाला मला 7 पॉईंट्स मिळाले. सो 7 पॉईंट्सच्या बेसिसवरती प्लस स्ट्रॅटेजी SMAची आणि बाटामध्ये किती इन्व्हेस्टमेंट केली असेल मी, तर ते कसं ठरवणार आपण? येस, सो 17,527 कोटीचा बिझनेस आहे. So it is above 15,000, so 5% of portfolio has been invested in this particular company. Yes, so हा होता म्हणजे कम्प्लीट अंडरस्टँडिंग देण्याचा एक विषय, ज्याच्यामध्ये मला तुम्हाला हे कन्वे करायचं होतं की कसं कमीत कमी वेळांमध्ये आपण ॲनालिसिस करू शकतो, कसे रिमाइंडर्स लावू शकतो, जेणेकरून कोणतीही अपॉर्च्युनिटी आपल्याकडून मिस होणार नाही. होपफुली या सिरीजमध्ये तुम्हाला खूप काही शिकायला मिळालं असेल. कमेंट्समधून मला नक्की कळवा की या सिरीजबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्हाला काय वाटलं नेमकं की मी कितपत माझ्याकडचं नॉलेज तुम्हाला डिलिव्हर करू शकलो, किती डेप्थमध्ये मी जाऊ शकलो किंवा काही सब्जेक्ट तुम्हाला अजून समजले नसतील तर तेही कमेंटमधून कळवा. अपकमिंग व्हिडिओजमध्ये सगळ्या कमेंट्सना कलेक्टिव्हली मी नक्की एक व्हिडिओ बनेन आणि ज्याच्यामध्ये या सगळ्याच प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. सो तुर्तास thank you so much. मलाही खूप आनंद झाला. माझं ड्रीम होतं की मला ही एक कम्प्लीट स्टॉक मार्केटची सिरीज फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि मराठी भाषेमध्ये अवेलेबल करायची आहे यूट्यूबवरती, आणि ते मी करण्यासाठी मलाही यश मिळालं. आपण श्री गणेशाला वंदन करून या कार्याची सुरुवात केली होती, त्या गणेशाचे पुन्हा एकदा आभार मानूयात. तुम्हा सर्वांचे आभार, कारण तुम्ही सातत्याने हे व्हिडिओज बघताय, कमेंट्समधून मला फीडबॅक कळवताय. असेच फीडबॅक मला कळवत राहा. अपकमिंग डेजमध्ये स्टॉक मार्केट फायनान्सवरती तर व्हिडिओज मी बनवेनच, पण याच्या व्यतिरिक्तही काही विषय घेऊन मी काही वेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. त्याही व्हिडिओजना तुम्ही इतकीच भरभराटी, इतकीच अपॉर्च्युनिटी द्याल की नाही मी चांगले कंटेंट डिलिव्हर करण्याचा प्रयत्न करतोय, किंवा जे काही तुमचं मत असेल ते कळवाल, हीच अपेक्षा ठेवतोय. Thank you so much. पुन्हा भेटू.